मुंढवा जमीन प्रकरणाचं खापर अधिकाऱ्यांवरच फोडलं जात आहे. अधिकाऱ्यांकडनं योग्य कारवाई झाली नाही अशा प्रकारचा आरोप होतोय. कारवाई झाली असती तर हा सगळा प्रकार घडला नसता. अनौपचारिक चर्चेमध्ये दादांनीच हे विधान केलेलं आहे अशी माहिती मिळते. मुंढवा जमीन प्रकरणाचं खापर आता अजितदादांनीच खुद्द अधिकाऱ्यांवर फोडलेलं आहे. अधिकाऱ्यांनी चौकशी करायला हवी होती म्हणून अधिकारीच दोषी आहेत अशा प्रकारे वक्तव्य दादांनी केल्याचं पाहायला मिळतंय. मुंढवा जमीन प्रकरणाचं खापर दादांनी आता अधिकाऱ्यांवर फोडल्याचं पाहायला मिळतंय. आपण पाहतोय की गेले अनेक दिवस या प्रकरणामध्ये दादांनी राजीनामा द्यावा अशी मागणी सतत होतीये, मात्र यावेळी ही चूक जी काही झाली ती केवळ अधिकाऱ्यांमुळेच झाली अशा प्रकारे आपल्यावरची जबाबदारी दादांनी टाकलेलं आहे. आपल्यासोबत पुन्हा रुपाली ताई जोडल्या गेलेल्या आहेत. रुपाली बडवे आपल्यासोबत जोडल्या गेल्या. तर मुंढवा जमीन प्रकरणाचे खापर दादांवर टाकलं जात आहे, दादांनी अधिकाऱ्यांवर फोडलेलं आहे. रुपाली, काय सांगाल?
आपण पाहत आहोत की मागच्या काही दिवसामध्ये पुण्यातील आपण बघतो की पार्थ पवार यांचं प्रकरण चर्चेमध्ये होतं आणि याच प्रकरणामध्ये आता अजित पवारांनी एक मोठं वक्तव्य केलेलं आहे. अजित पवारांचं म्हणणं आहे की जेव्हा हा सगळा व्यवहार होत होता, जेव्हा कागदपत्र घेऊन कुणी अधिकाऱ्यांकडे येत होतं तेव्हा अधिकाऱ्यांनी खरं तर त्याची पडताळणी करण्याची गरज होती आणि त्याच्यामुळे अधिकाऱ्याची ही सगळी चूक आहे. अधिकाऱ्याने अधिकाऱ्याने जर योग्य वेळी सगळ्या कागदपत्रांची पडताळणी केली असती, खबरदारी घेतली असती तर हे एवढं मोठं प्रकरण घडलं नव्हतं, घडलं नसतं. त्याच्यामुळे आपण पाहतात कुठेतरी की या सगळ्या प्रकरणामध्ये जेव्हा पार्थ पवार यांचं नाव गोवलं गेलेलं आहे त्याच्यामुळे कुठेतरी अजित पवार यांच्यावर सुद्धा सातत्याने टीका केली जात आहे आणि त्याच्यामुळे आता ह्या सगळ्या प्रकरणाचं खापर जे ते कुठेतरी सरकारी अधिकाऱ्यांवरती फोडलं जात असल्याचं पाहायला मिळत आहे. आणि आता आपण पाहत आहोत की सरकारने नुकतंच महसूल विभाग विभागामध्ये एक नवीन जे विधेयक आहे ते आणलेलं आहे आणि आता या विधेयकाच्या अनुषंगाने आपण पाहत आहोत की सरकारने आणलेल्या या विधेयक विधेयकामध्ये नोंदणी आणि
नक्कीच हम्म हम्म बरोबर कळलेला आहे मुद्दा. धन्यवाद रुपाली सविस्तर माहितीसाठी. तेव्हा आता मुंढवा जमीन प्रकरणाचे खापर दादांनी अधिकाऱ्यांवरच फोडल्याचं स्पष्ट झालंय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.